कोळी महासंघ आज या ठिकाणी आपला कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत, परंतु या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. तसेच महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करत आहे. आमच्या ह्या विभागाचे, ऐरोली विभागाचे आमदार व माजी मंत्री गणेशजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे गटनेते विधान परिषद प्रवीणजी दरेकर साहेब, नुकताच लोकसभेला निवडून गेलेले खासदार झालेले नरेशजी म्हस्के साहेब, त्याचप्रमाणे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेजी, या विभागातल्या बेलापूर विभागातल्या आमच्या धडाडीच्या आमदार मंदाताई म्हात्रे, माननीय विनय या ठिकाणी आमच्या आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिलेले माजी खासदार विनय सहस्रबुद्धेजी, त्याचप्रमाणे आमच्या आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिलेले ठाण्याचे आमदार निरंजन डावखरेजी, आमचे स्नेही माननीय संदीपजी नाईक, त्याचप्रमाणे विजय चौगुलेजी आणि नामदेवजी भगत आणि पंढरीनाथ या वास्तूचं जे वास्तू निर्माण करण्यासाठी ज्याची मदत झाली ते पंढरीनाथ पाटील, सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. आणि लांबून आलेल्या, महाराष्ट्रातून आलेल्या, उत्तर महाराष्ट्रातून आलेले, तुमचे पुण्यावरनं आलेले, पश्चिम महाराष्ट्रातून आलेले माझे सर्व बंधू आणि भगिनीनो, आपण मराठवाड्यातनं सुद्धा इथं आलेला आहात. या ठिकाणी मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आलेल्या सर्व बंधू भगिनींचं मी स्वागत करतो, कारण आपण खूप लांबून आलात, मराठवाड्यातनं आलात, विदर्भातनं आलात, पश्चिम महाराष्ट्रातनं आलात. माझ्या या कोकणातली मच्छीमारांचं सुद्धा मी स्वागत करतो. आपण सुद्धा मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, कारण कोळी भवन होते, हे कोळी भवन सर्वांसाठी आहे. आपण अनेक वर्ष ज्याची वाट बघत होतो, प्रतीक्षा करत होतो, ते कोळी भवन आज या ठिकाणी या कोळी भवनाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. ज्यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला आहे ते माननीय मुख्यमंत्री, आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री, ज्यांनी ह्या कोळी समाजासाठी हा प्लॉट निर्माण करून दिला, सिडकोकडनं प्लॉट घेण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यांना मुख्यमंत्री असताना, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना हा सिडकोकडनं प्लॉट ह्या कोळी समाजाला दिला गेला आहे. खरं म्हणजे सिडकोनी खूप त्रास दिला हा प्लॉट घेताना, परंतु देवेंद्रजी मुख्यमंत्री असल्यामुळे आम्हाला हा प्लॉट मिळाला, पण त्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागले. हे कोळी भवन बांधतोय, मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना दोघांना मी विनंती करतोय, हे आमचं कोळी भवन हे महाराष्ट्राच्या सर्व कोळी समाजाच्या लोकांसाठी आहे, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यासाठी आहे, विदर्भासाठी आहे, पश्चिम महाराष्ट्रासाठी, उत्तर महाराष्ट्रासाठी. कारण साहेब, हे कोळी भवन उभारण्याचा उद्देश एकच आहे का इथे लांबून लोक येतात, आज विदर्भातनं येतात, कोर्टाच्या कामासाठी येतात, कोणी मंत्रालयाच्या कामासाठी येतं, कोणी शाळेच्या ऍडमिशनसाठी येतं, कोणी स्पर्धा परीक्षेसाठी आमचे विद्यार्थी येत असतात. परंतु इथे ह्या मुंबई शहरामध्ये हे महागडं शहर आहे आणि इथे राहण्याची त्यांना परवडत नाही. ही आम्ही संकल्पना केली होती की आम्हाला असं एक कोळी भवन इथे साकारलं पाहिजे आणि आज आमचं कोळी भवन साकारण्यासाठी आपण सर्वांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय आपण आम्हाला त्याचे सहकार्य केलेलं आहे. जवळपास ही वास्तू हा 1-1.5 वर्षात तयार होणार आहे आणि ह्या वास्तूला जवळपास 20 कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. हे सर्व बांधवांसाठी आम्ही करत आहोत. प्रामुख्याने हे नवी मुंबई शहर प्रकल्पग्रस्तांचे, भूमिपुत्रांचं आहे, परंतु आमच्या जमिनी गेल्या, सिडकोने अक्वायर केल्या, नवीन मुंबई वसाहत केली. आमचा जो हक्क होता, आमच्या ज्या मागण्या होत्या त्या सिडकोनी अजूनपर्यंत पूर्ण केलेल्या नाही. आज सिडकोनी 12.5% भूखंड हे राखून ठेवले होते प्रकल्पग्रस्तांसाठी. हे भूखंड आम्हाला न देता हे भूखंड दुसरीकडे गेलेले आहेत.
आमची विनंती राहील माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना की 12.5% जे भूखंड ह्या इथल्या भूमिपुत्रांसाठी, इथल्या आगरी कोळी समाजासाठी जे राखीव ठेवलेले भूखंड आहेत त्या भूमिपुत्रांना मिळालं पाहिजे, ही माझी आपल्याला <coughs> विनंती राहील. साहेब, हा भूखंड आपण दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा भूखंड दिला, त्याचबरोबर तळवली गावासाठी एक खेळाचं मैदान सुद्धा दिलं, खेळाचं मैदान दिलं. आमचं 50 वर्ष खेळत होतो ते मैदान सिडकोने त्याच्यावर बिल्डिंगी उभा केल्या. आज मोठमोठे प्लॉट पडले आणि ते खेळाचं मैदान घेतलं. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, त्यावेळचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांना जाऊन भेटलो आणि सांगितलं. फडणवीस साहेबांनी लगेच सिडकोला आदेश दिला, जोपर्यंत यांना पर्यायी मैदान मिळत नाही, पर्यायी भूखंड मैदानासाठी मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठलेही इथे कन्स्ट्रक्शन करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला तो तळवली गावचा जो भूखंड होता मैदानासाठी मिळाला. आणि आपल्याला एक विनंती आहे साहेब की सिडकोने कुठल्याच गावाला खेळाचं मैदान सोडलेलं नाहीये. सिडकोने आज आम्हाला जी खेळाची मैदानं पाहिजे होती, आज आमचे सण या ठिकाणी होत असतात, होळीचा सण होत असतो, साखरपुडे होत असतात, अनेक सण आमचे साजरे होत असतात. गावठाणाजवळच्या गावरान जागेवर आम्ही करत होतो, परंतु त्या गावरान जागा सुद्धा आम्हाला ठेवल्या नाही. <coughs> तरी प्रत्येक गावाला एक खेळाचं मैदान मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे साहेब. या ठिकाणी MIDCने सुद्धा ज्या जागा घेतल्या, इथे आमचे प्रकल्पग्रस्त इथं आलेले आहेत. MIDCने जागा घेतल्या, भूखंड जे भूखंड द्यायचे होते 100 मीटरचे, ते भूखंड सुद्धा अजूनपर्यंत दिलेले नाही आहेत. आमची विनंती राहील की ज्या लोकांच्या जमिनी घेतल्यात परंतु त्याचं पोझिशन घेतलं नाही, असे भूखंड आमच्या प्रकल्पग्रस्तांना परत करावे ही आमची विनंती राहील. त्याचबरोबर नवीन मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे. सिडकोने बऱ्याचशा काही गोष्टी आम्हाला सांगितल्या होत्या प्रकल्प उभा जात असताना की आम्हाला तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला उद्योगधंदे देऊ, छोटे मोठे उद्योगधंदा करता येतील. परंतु आज नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे आणि सिडकोनी तर भूखंड आम्हाला ते दिलेच नाही, परंतु आमची इच्छा आहे की हा मोठा प्रकल्प या ठिकाणी उभारत आहे. ह्या प्रकल्पामध्ये प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या तर पाहिजेच, परंतु छोटे मोठे जे उद्योग असतील ते द्यायला पाहिजे. आणि एक नेम करा की 50% या भूमिपुत्रांना तिथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हा एक नेम करा. म्हणजे आम्हाला सिडकोनी जसं हैराण केलंय तसं आम्हाला भोगायला लागणार नाही. <coughs> मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय, आपण वाढवण बंदर घोषणा केली, परंतु त्या वाढवण बंदराच्या शेजारी हा कोळी मच्छीमार समाज, हा आदिवासी समाज राहतो. त्यांच्यात घबराट झालेली आहे की केंद्र शासनाने हा प्रकल्प घोषित केला आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा वाटा आहे. महाराष्ट्र शासन आम्हाला विनंती करावी लागते, महाराष्ट्र शासनाने तिथले जे प्रकल्पग्रस्त, बाधित प्रकल्पग्रस्त होणार आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांच्यामध्ये आज घबराट निर्माण झाले, त्यांना असं वाटतंय की आमची घरं जातील, आमच्या जमिनी जातील, आमच्या समुद्रामध्ये जे आम्ही मच्छी मारतो ती मच्छी मारण्याला बंद होईल, आमचा धंदा नष्ट होईल. परंतु महाराष्ट्र शासनाने आम्हाला ते सांगायला पाहिजे, आमचं जे बाधित लोक आहेत त्यांना सुद्धा आपण संरक्षण दिलं पाहिजे, कारण तिथले लोक परंपरेनुसार पारंपरिक मच्छीचा व्यवसाय करतात आणि त्यांची जर मच्छीचा व्यवसाय उद्ध्वस्त झाला तर त्यांना दुसरा पर्याय राहणार नाही. म्हणून जो प्रकल्प येतो त्या प्रकल्पामध्ये आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्या प्रकल्पामध्ये उद्योग धंदे मिळाला पाहिजे, ही आमची विनंती राहील. मी तर फडणवीस साहेब तुमचं अभिनंदन करेन. 42 कोळीवाड्यांचं तुम्ही आम्हाला सीमांकन करून दिलं. तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही त्यावेळेस मुंबईचे कोळीवाडे, जे कोळीवाडे CRZ मध्ये येतो ते कोळीवाड्यांना रिपेअर करता येत नव्हते, अशा कोळीवाड्यांना आपण संरक्षण दिलं आणि ठरवलं का ह्या कोळीवाड्यांचं सीमांकन व्हायला पाहिजे, DCR व्हायला पाहिजे, यांच्या जागा यांच्या नावावर व्हायला पाहिजे. आणि 2018 मध्ये आपण आदेश दिले आणि त्या झालंय, आज पूर्णत्वाला आलेलं आहे ते. असे आमचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुमचं अभिनंदन करू तेवढं कमीच आहे.
आज या मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये <coughs> आमचे लोक मच्छी मारतायत, मच्छी विकत आणतात, समुद्रातनं घेऊन येतात. परंतु गेल्या 50-60 वर्षाचे जी मार्केट्स आहेत ती मार्केट्स आज मोडकळीस आलेले आहेत. ते मार्केट ती मार्केटांना आम्हाला ते मार्केट आपण व्यवस्थित म्हणजे चांगल्या पद्धतीने ती मार्केट करून द्यायला पाहिजे. कारण आज कॉस्मोपॉलिटन सिटी झालेली आहे आणि अत्याधुनिक ही मार्केट जर झाली तर इथे बरेचसे लोक परप्रांतातून आलेत, बरेचसे लोक इथे बाहेरून आलेले आहेत आणि इथे राहतात. परंतु जिथे हा मासे विक्रीचा धंदा केला जातो त्या ठिकाणी मार्केटची व्यवस्था, मार्केटची सुविधा नसल्यामुळे तिथं सुशोभित आम्हाला मार्केट मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. साहेब, मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचं सुद्धा स्वागत करेन, अभिनंदन करेन, कारण त्यांनी ह्या कोळी बांधवांना 20,000 कोटीचा मत्स्यसंपदा योजना आणली. संपूर्ण देशामध्ये 20,000 कोटीची मत्स्यसंपदा योजना आणली आणि त्याचा लाभ आमच्या महाराष्ट्रातल्या कोळी बांधवांना मिळाला. आम्ही डीप सी वेसल म्हणजे खोल समुद्रात जाणाऱ्या वेसल साहेब घेतल्या. त्या वेसलची किंमत आहे 1 कोटी आणि 20 लाख आणि आम्हाला सबसिडी मिळते 70 लाख, 60% आम्हाला सबसिडी मिळते. कारण मोदी साहेबांनी सांगितलंय की जी महिला असेल, ज्या महिलेला जर आपल्याला तिचा प्रोग्रेस करायचा असेल, तिला जर त्याच्या कुटुंबाला जर मोठं उत्पन्न मिळवून द्यायचं असेल तर ह्या अशा योजना करायला हव्यात. आणि डीप सी वेसल आज आम्ही वर्सोवा आणि मढ या ठिकाणी घेतलेले आहेत. ही योजना खूप छान आहे, सुंदर आहे आणि त्या योजनेतनच आम्ही फिश ऑन व्हील त्याचं आता आपल्याला उद्घाटन करावं लागणार आहे, फीत कापावी लागणार आहे. फिश ऑन व्हील आम्ही गाड्या बुकिंग केलेल्या आहेत, परंतु आज आम्हाला 3च गाड्या मिळालेल्या आहेत. त्या 3 गाड्या फिश ऑन व्हीलच्या आज आमच्या सर्व बांधवांना आम्ही इथे वाटप करणार आहोत. कारण प्रधानमंत्र्याची जी भूमिका होती की या देशातला, या राज्यातला जो समाज, कोळी समाज आहे, याचा कुठंतरी स्थानिक आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, म्हणून त्यांनी ही योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज फिश ऑन व्हील आज आम्ही इथं वितरित करणार आहोत. मुंबईमध्ये 2च फिशिंग हार्बर आहेत.
एक भाऊचा धक्का, दुसरा ससून डॉक, हे दोनच आहेत, परंतु ते जुने झालेले आहेत. आज मच्छीचा धंदा वाढलेला आहे. आज काम करणारे आज जवळपास आमचे मच्छीमार फार मोठ्या प्रमाणात समुद्रात जातात, परंतु मच्छी आणल्यानंतर त्यांना उतरवण्याची जागा नाही. परंतु शासनाने खरोखरच एक वर्सोवा येथे नवीन फिशिंग हार्बर मंजूर केलं, त्याबद्दल मी शासनाचं अभिनंदन करतो. बऱ्याचशा गोष्टी शासनाने आम्हाला दिलेल्या आहेत. माननीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिवडी नावा शेवा ट्रान्स हार्बर लिंक या बाधित मच्छीमारांना जवळपास 25 कोटी रुपये अनुदान दिलेलं आहे. 25 कोटी रुपये. आमची मागणी आहे की तुम्ही जो आताचा वर्सोवा लिंक रोड कुठला, आज तुम्ही जो आपल्या बांद्रा टू वर्सोवा जो कोस्टल रोड चाललेला आहे, त्या कोस्टल रोडमध्ये आमचा समाज फार मोठा भरडला जातोय, फार भरडला जातोय. आपण दुसरीकडे फार मदत केलेली आहे. तुम्ही आमच्या त्या ह्याला पैसे दिलेले आहेत, हार्बर शिवडी नावा शेवाला पैसे दिलेले आहेत. त्याच पद्धतीने आम्हाला तिथे जर दिलं, कम्पन्सेट केलं तर खूप चांगलं होईल. दुसरी गोष्ट, आपण नाशिक येथे 1600 कुटुंबांना गालपेऱ्याच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी 15-20 वर्ष लागत नव्हत्या, त्यांना अलाव केला नव्हता, बंद केलं होतं, कारण तिथे आपण अभयारण्य घोषित केलं होतं. अभयारण्य असल्यामुळे तिथे जमिनीवर शेती करत नव्हते, तिथे गवत उगवत नव्हते. परंतु आपल्या शासनाने आता 8 दिवसापूर्वी निर्णय घेतला की या सर्व 1600 कुटुंबियांना आपण तिथे आज त्यांची शेती करण्यासाठी, गवत लावण्यासाठी त्यांना आपण परमिशन दिलं, त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानतो. आणि त्याबद्दल नाशिकमध्ये आलेले माझे सर्व बांधव खुश आहेत की हा प्रलंबित प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. 1600 कुटुंब आहेत. महत्वाचा मुद्दा, सर्वात महत्वाचा मुद्दा फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, सर्वात महत्वाचा मुद्दा आहे कोळी समाजाला भेडसावणारा अनुसूचित जमातीचा प्रश्न आहे. आपण सातत्याने प्रयत्न केले, सातत्याने आपण प्रयत्न करत आहात की या समाजाला, अनुसूचित जमातीला जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र हे मिळायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये हा मल्हार कोळी, महादेव कोळी, टोकरे कोळी यांना आरक्षित केलेला आहे. साहेब, मुख्यमंत्री महोदय, आपण फार मेहनत मदत करत आहात, आम्हाला जाणीव आहे त्याची आम्हाला, परंतु निर्णय होणं फार गरजेचं आहे. 20 ऑक्टोबरला आपण मीटिंग घेतली, आमच्या सर्व डिपार्टमेंटना बोलवलं, आमच्या सर्व प्रतिनिधींना बोलवलं आणि आपण सांगितलं की हा महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी यांना आम्ही जात प्रमाणपत्र आणि रक्तनात्याचा GR आमचं पार्लमेंटली खासदारकीचं इलेक्शन संपल्यानंतर आम्ही तो तुमचा निर्णय घेणार आहोत साहेब. तर तो निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपण ते प्रकरण न्याय व विधीकडे पाठवलेलं होतं. आज न्याय व विधीकडनं हे प्रकरण आपल्याकडे आलेलं आहे, दोन्ही प्रकरणं. कारण कोळी ही जमात, संपूर्ण महाराष्ट्राची कोळी ही जमात शेड्यूल ट्राईबमध्ये येते. आमचे निजाम काळाचे पुरावे आहेत, ब्रिटिश काळांचे पुरावे आहेत. आपण सांगितलं होतं की आम्ही एक कमिटी नेमतो, रिटायर न्यायाधीशांची कमिटी नेमतो आणि ज्या रिटायर न्यायाधीशांना आम्ही तपासणी करायला सांगतोय. आम्ही सर्व न्याय व विधीला आमचे सर्व पुरावे दिलेले आहेत, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर दिलेल्या आहेत, हायकोर्टाच्या ऑर्डर दिलेल्या आहेत आणि न्याय व विधीने तो प्रस्ताव आपल्याकडे पाठवलेला आहे, आपल्या टेबलावर आहे. 2-4 दिवसात हा निर्णय आपण घेऊन टाका साहेब. आमची जनता, संपूर्ण महाराष्ट्र आज तुम्हाला तुमच्या बरोबर आहे. गेल्या 10 वर्षापासनं फडणवीस साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहोत. गेल्या 10 वर्षापासनं आपण आम्हाला त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे, कारण आमचे लोक सारे फार वंचित झालेले आहेत आणि या वंचित लोकांना खरं म्हणजे ह्या वंचित लोकांना फार मोठा आधार आपण दिलेला आहे. फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महोदय, आपण आमच्या वंचितांना खूप मोठा आधार दिलेला आहे. आधी संख्य पद निर्माण केली, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असताना तुम्ही आमचे 18,000 कर्मचारी हा शासनाच्या बाहेर तुम्हाला नोकरीतनं काढून टाका असा आदेश असताना सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही 2018ला निर्णय घेतला का ह्यांना मानवतेच्या दृष्टिकोनातनं काढता कामा नये. जे 20-20, 25-25 वर्ष ह्या सेवेत आहेत, मंत्रालयात काम करतात, कोणी जिल्हा परिषदमध्ये काम करतो, कोणी पंचायत समितीमध्ये काढता, त्यांना काढता येणार नाही. त्यांना अधिसंख्य पद निर्माण करा आणि अधिसंख्य पद निर्माण करण्याचा आपण ठराव घेतला कॅबिनेटमध्ये.
मंजूर केला कॅबिनेटमध्ये, परंतु मध्येच 2019 ते 21 मध्ये सरकार बदललं. सरकार बदललं, त्याच्यामुळे काय झालं, तो आमचा प्रस्ताव तसाच पेंडिंग राहिला. परंतु आमचं नशीब महान, एकनाथराव शिंदे 2022 ला मुख्यमंत्री झाले आणि तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला. 18,000 लोकांना तो प्रस्ताव मान्य करून त्यांना कायम करून ठेवलं नोकरीमध्ये. हे असे अनेक अनेक प्रश्न आपण सोडवलेले आहेत. नावा आमचा सी लिंक आहे वरलीला, तुम्ही 60 मीटरचा जो रोड, 60 मीटरचा स्पॅन होता तो आपण 200 मीटर पर्यंत करून दिला. एकनाथराव शिंदे, आपण आमच्या ज्या मच्छीमार आहेत, ज्यांचा अपघात झाला, जे अपघात झाले, बोटींना कमी आग लागली, त्या बोटीवरच्या सर्व साहित्य दिलं आणि त्यांना कंपन्सेशन दिलं. 50 लाख रुपये आपण त्यावेळेस दिले 1-1.5 वर्षापूर्वी. खरं म्हणजे चांगलं काम आपण करत आहात. आम्हाला आपण या शासनाला धन्यवाद देऊ तेवढं कमीच आहे. परंतु हा समाज, हा महादेव कोळी, टोकरे कोळी हा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, आज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे. या समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 लाख आहे, 1 कोटी आहे. 1 कोटी संख्येचा हा समाज आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. सामाजिक, आर्थिक, सामाजिक आणि आर्थिक, राजकीय दृष्ट्या सुद्धा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आज आमच्या लोकांना जिल्हा परिषदचे तिकीट मिळत नाही, पंचायत समितीची तिकीट मिळत नाही. राजकीय दृष्ट्या सुद्धा हा समाज मागासलेला आहे, याचं आपण पुनर्वसन करायला पाहिजे, हे आम्ही आज आपल्याला सांगू इच्छितो. एवढ्या मोठ्या संख्येत आम्ही तुमच्या बरोबर आहोत गेले 10 वर्ष आणि पुढे पण आम्ही तुमच्या बरोबर राहणार आहोत. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात, कार्यक्रमाला शोभा आणली. खरोखरच आम्ही प्रतिष्ठित होतो. फडणवीस साहेबांना गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण देतो, त्यांच्या पाठीमागे लागलो, परंतु मध्येच निवडणुका आल्या, त्याच्या अगोदर अधिवेशन आलं, त्याच्या अगोदर आमच्या दुसऱ्या निवडणुका आल्या, त्या निवडणुकामध्ये व्यस्त असल्यामुळे आम्हाला काय तुम्ही वेळ देऊ शकला नाहीत. परंतु आज माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपण दोघांनी सुद्धा आमच्या आमंत्रणाला मान देऊन इथं आलात, त्याबद्दल संपूर्ण हा कोळी समाज आमचा ऋणी आहे, ऋणी आहे, एवढंच मी सांगतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.